सातारा शहरातील वायसी कॉलेज समोर पंचवीस फुटाचे रस्त्याच्या कडेला मोठे झाड कचरा पेटवून जाळण्याचा प्रयत्न केला या संदर्भात सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आज शनिवारी सातारा नगरपालिकेच्या वनविभागाने या झाडाचा पंचनामा केला आहे तसेच कचरा जाळणाऱ्या व्यक्तीला नोटीस बजावली आहे दरम्यान नागरिकांनी कोणत्याही झाडाखाली कचरा पेटवू नये यामुळे झाडं जाड़ जळू शकतात व निसर्गाची मोठी हानी होऊ शकते त्यामुळे नागरिकांनी घंटागाडीतच कचरा टाकावा असे आवाहन यावेळी नगरपालिकेच्या वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी केले बोला मी सातारा नगरपालिका वृक्ष विभागामध्ये कार्यरत लिपिक या पदावर असून सकाळी मला व्हिडिओ आल्यानंतर मी इथं आता पंचनाम्याला आलेलो आहे आणि झाडाच्या मुळाशी त्यांनी कचरा पेटवला आहे पण असा कचरा लोकांनी पेटवू नये तरी काय गरज आहे का आता सातारा शहरात उन्हाळा भरपूर आहे आणि झाडांची गरज आहे जर अशी झाडं खाली कचरा जर पेटवला तर झाडं मेल्यानंतर आपल्याला श्वाससुद्धा घेता येणार नाही तरी लोकांनी असं झाडाच्या मुळाशी मुला कचरा पेटवू नये हे झाडाचे एकतर आपल्या झाडात कचरा घंटागाडी येते त्या घंटागाडीत कचरा टाकावा अन्यथा आपली कचऱ्याची सोय असेल तिथे कचरा ठेवावा परंतु असा झाडाच्या मुळाशी कचरा जाळू नये असे झाडं यातून जर झाड जळालं तर हा ज्यावर गुन्हा होऊ शकतो का याच्यावर नक्कीच गुन्हा होऊ शकतो झाडा जाणीवपूर्वक जर जाळण्याचा प्रयत्न केला तर त्याला शा शासकीय नियमानुसार कारवाई केली जाईल ती आता या झाडासंदर्भात तुम्ही काय कारवाई करणार आहे या या गाढा संदर्भात काय असल ती कारवाई पद नियमानुसार करणार आहोत ते पंचनामा करणार आहोत आणि नंतर पुढील काय आमचे विभाग प्रमुख श्री कारवे साहेब जे काय ठरवतील त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करणार आहोत आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सदर न्यूज ला YouTube चॅनल वर सबस्क्राइब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका